हॅलो हॅलो फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही? मी शितलशिंदे स्वागत करते तुमच्या सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे aamhi_2_jawa. कामानं घरी येते आता मी. जॉबवरून सुटले 1 वाजता, आता आले घरी. देवा किती ऊन आहे ह्या उन्हाने ना कोरड पडते पूर्ण. आता 2-4 दिवसापूर्वी थंडी होती, आता ऊन लागायला लागली. एवढं चक्कर यायची वेळ आहे ही ऊन एवढं, आणि एवढ्या उन्हात यावं लागतं बाबा. बरोबर उन्हात आणायची सुट्टी मला स्कूल. काय चाललंय मग? किती ऊन आहे बघा बरं. ते वैताग आलाय बाबा खरंच. असं वाटतं कधी सुट्ट्या लागतील पोरांना पण. आता समीक्षाचे त्यांचे तर एक्झाम चालू आहेत, वेदांचे पुढच्या महिन्यात होतील सुरू. 10वी 12वीचे आता सुरू झाले. तर फेब्रुवारी महिन्यातच एवढं ऊन आहे बापरे. मार्चमध्ये लागतं ना ऊन, फेब्रुवारीमध्येच लागायला लागले ऊन आहे बापरे. ह्या वर्षी भरपूर ऊन असणार आहे.
तुला सांगू, त्यांच्यापेक्षा शिवाजी महाराजांना
तर आता तुम्हाला मी त्या दिवशी सांगितलं, आईन ते जाणार आहेत, आईन ते जाणार आहेत, त्यासाठी त्यांना जायचं आहे गावात, त्यासाठी त्यांनी माझ्याकडनं पैसे वगैरे घेतले आणि म्हटले की उद्या जायचं मला दे म्हणून. आता त्या गोष्टीला झाले 2 दिवस झाले, पैसे घेऊन गेले 2 दिवस. 18 तारखेला नेलेले, आज 20 तारीख आहे. तर अजून त्यांचा जायचा पत्ता नाही गावाला, अजून गेले नाहीत. म्हणलं आम्हाला जायचं आहे लवकर लवकर, हे करायचं आहे, माती विकायची जाऊन, नाही तर गिऱ्हाईक जाईल तिकडचं, लय गरज आहे असं तसं कारणं सांगितले. आणि आता जायचं नाव नाही. कधी जाणार आहे तर सकाळ जाणार आहे, संध्याकाळ जाणार आहे, आता परत उद्या जाणार आहे, परत सकाळी संध्याकाळी, असं चाललेलं आहे. अजून काही गेलेले नाही आहेत. मग ना मला कधी कधी असा वैताग येतो ना की असं वाटतं की म्हणजे आपल्याच घरचे आपल्याला फसवतात असल्यासारखं वाटतं. कोणावर विश्वास ठेवा तेच कळत नाही.
आणि प्रत्येक वेळी नवीन काहीतरी एकदम असं पटवून द्यायचं ना की आपण नाही म्हटलंच नाही पाहिजे. काही लोकांना येतं नाही बोलायला, पण आम्हाला नाही येत एवढं नाही बोलायला. नाही बोलायला गेलं की तुम्ही मोठे आहेत, तुमचे कर्तव्य आहे, तुमचं असं आहे, तुमचं तसं आहे, असं बोलत असतात. चालले मी घरी आहे. 2 वाजून गेलेत, 5-10 मिनटं झालेत 2 वाजून. तर असं आहे. त्याच्यामुळं काय करावं काय नाही, कोणावर विश्वास ठेवावा कोणावर नाही ठेवावा, कोणत्या गोष्टी कोण फसवं बोलतंय, कोण खरं बोलतंय, कोण खोटं बोलतंय हेच नाही कळत कधी कधी. आणि आपला असा स्वभाव आहे की आपण डोळे झाकून विश्वास ठेवतो. असं वाटतं नाही आता पुढचे जे मागच्या चुकी झालेल्या आहेत त्या नाही करायचे, आता पुढचं आता एवढं जर मनापासून बोलतात ते काहीतरी चांगलं करतील असं वाटतं. आणि फसलो परत जातो आम्हीच, कारण विश्वास ठेवतो आम्ही प्रत्येक वेळी आपल्या लोकांवरती विश्वास ठेवतो, त्याच्यामुळे हे फसवलं जातं आहे आम्हाला सारखं. आणि आता काय बोलता पण येत नाही, फसवणारे आपल्या घरचेच आहेत, ते दात पण आपले नोट पण आपले, बोलायचे कोणाला. आणि मी बोलले ना, कारण मी फसले जाते ना, मग मी बोलले की मी वाईट, तू वाईट आहे, तू लय बोलते, असं आहे तसं आहे, मग मला फसवतातच का ना. मग फसवायचं म्हणजे आपल्याला वाटतं की जाऊ दे, आपल्याशिवाय मग कोण देणार त्यांना तरी, आपण देणार नाही तर मग कोण देणार. आणि जे आहे ते आपलंच आहे असा विचार करून आपण चालतो. आणि मग ते खर्चाला असो नसो काही पण असू दे, मिस्टर म्हणा मी म्हणा, असा हात मोकळाच असतो आमचा कधी पण, हां या घेऊन जा. की थोडंसं काय हे झालं की थोडंसं काय बोललं की लगेच आम्हाला पण डोळ्यात पाणी येतं आमच्या पण. काय करायचं, आमचा स्वभावच आहे तसं, तर काय करणार काय आता. पण घरचे लोकं पण असं करतात म्हणल्यावर मला पण कुठेतरी असं वाटतं की अरे काय हे, म्हणजे एक प्रकार दरवेळेस असं वाटतं की नको आता विश्वास ठेवायला, पण दरवेळेस ते तसंच कुठलं काहीतरी ते जादू असल्यासारखे ते बात बोलण्यामध्ये गुंतवतात. आणि आम्ही किती गरीब असल्यासारखं, आम्हाला कोणच नाही, आता आम्ही इथं नाही येणार, आता आम्ही तिकडंच जाऊ, शेवटचंच द्या, असं करा तसं करा असं बोलणार. आणि प्रत्येक वेळी म्हणणार की तुम्ही मोठे आहेत, झालं ना सगळं, तुम्ही मोठे आहेत, काय झालं दिलं तर, काय झालं घेतलं तर, तुम्ही मोठे आहेत, तुमचं कर्तव्यच आहे. आणि बाकीच्यांना तर बाकीच्यांचं नाही, तुम्ही मोठे आहेत, तुम्हाला केलं पाहिजे, तुम्ही हे केलं पाहिजे. आता आम्ही करून तरी किती काय करायचं, शेवटी फास घ्यायची वेळ आली आता.
असं बोललं तरी राग येईल मग तिकडून पण. पण आता ना मी विचार नाही, असं वाटतं की फडा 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 जे आहे ते बोलून टाकावं. आणि मी बोलते पण, जे मनात आहे ते बोलते, असं हे नाही करत की साठवून साठवून ठेवते जे आहे. आणि ते पण मी असं मागं पुढं नाही बोलत, जे असेल ते तोंडावर बोलत असते की मला हे नाही गोष्टी पटत, ह्या गोष्टी इथं इथं अशा नाही झाल्या पाहिजे, मला नाही पटत. आणि माझ्या मिस्टरांवर पण एवढं हे आहे ना दबाव असल्यासारखा की तू मोठा आहे आणि तूच करायला पाहिजे. त्यांचं ते काम आवरून तुम्हाला तर माहिती कधी कधी कितीतरी वेळ होतो. मागच्या महिन्यात, मागच्या 1-2 महिन्यात तर भरपूर त्यांना त्रास झाला भरपूर. काय करणार, कोणाला काय बोलणार आणि काय बोलू, मला काय बोलावं तेच सुद्धा नाही कळत कधी कधी. काय वैताग आहे. आपलेच ओठण आपलेच दात, बोलून तरी काय करायचं असं होतं. चला आता आले मी घरी. सगळ्या दिला झालं. काल तर मरणाचं टेन्शन, एवढं टेन्शन होतं ना बापरे, खरंच काल रडायला आलं मला. पण मी किती पण टेन्शन असलं ना हसण्याचा प्रयत्न करते की जाऊ दे जाऊ दे, होऊन जाईल. कोणता पण दिवस येतो तो नवा एक सूर्याचा किरण, आशेचा किरण घेऊन येत असतो. त्याच्यामुळे मी म्हणते जाऊ दे, एवढं नाही टेन्शन घ्यायचं. पण ते टेन्शन येते येतच राहतं, ते प्रॉब्लेम येते तसेच राहतं. पण मी तरी पण खंबीरपणे राहण्याचा प्रयत्न करते. पण किती राहू तरी किती खंबीर. चला बाय बाय.